नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरल तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. या मालिकेत अभिनेत्री दिशा दानडे कुसुमताईची भूमिका साकारत आहे. नुकतीच दिशाने स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 या सोहळ्याला हजेरी लावली होती. या पुरस्कार सोहळ्यासाठी दिशाने स्टायलिश लुक केला होता. दिशाने सोनेरी रंगाचा गाऊन ड्रेस परिधान केला होता. गोल्डन गर्ल असं कॅप्शन दिशाने गाऊनमधील फोटोंना दिलं आहे. अभिनेत्री सीमा घोगले दिशाच्या फोटोवर सुंदरी अशी कमेंट केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कुसुमताई म्हणजेच अभिनेत्री दिशा दानडेचा हा लुक कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.